नमस्कार वाचू आनंदे या कार्यक्रमाच्या आजच्या या पहिल्या वहिल्या भागामध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते ग्रंथ आमुचे साथी ग्रंथ आमुच्या हाती ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती खरंच उत्कृष्ट लेखन आणि उत्कृष्ट वाचनाचा हा महिमा म्हणजे एखाद्याने उत्कृष्ट लेखन करावं आणि ते सुंदरपणे त्याचं वाचन करत रसिकांच्या वाचकांच्या हृदयात जाऊन पोचावं इतकी ही प्रक्रिया इतकी सुंदर वाटते की खरंच जीवनाचा खरा अर्थ आपल्याला लेखन आणि वाचन प्रक्रियेतनं कळतो आयुष्य सुंदर होतं आणि म्हणूनच मराठी साहित्य विश्वाच्या आणि कला विश्वाच्या अंगणात ज्यांनी आपल्या उत्कृष्ट लेखनानी सततच सुगंध बहरवत ठेवला असे साहित्य विश्वातले आणि कला विश्वातले पुरुषोत्तम म्हणजे सर्वोच्च स्थानी पोहोचलेले साहित्यकार अर्थात महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्राचे लाडके साहित्यिक पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे आपल्या सगळ्यांचे आवडते पु ल देशपांडे यांच्या लेखणीला यांच्या उत्कृष्ट लेखनाला वाहिलेला आजचा हा वाचू आनंदेचा पहिला वहिला भाग अर्थात या कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की अशा विविध साहित्यकारांच्या उत्कृष्ट लेखनाचं अभिवाचन आपल्यासमोर उलगडावं आणि ते वाचन आपल्यालाही आवडावं आणि म्हणूनच आज पुलंच्या अनेक वेगवेगळ्या वेग लिखाणाचा अभिवाचनाचा प्रयोग आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत आणि हे अभिवाचन करण्यासाठी तसेच दोन ताकदीचे कलाकार या कार्यक्रमात आलेले आहेत बरं का ते उत्कृष्ट कलाकार उत्कृष्ट अभिनेते आहेतच विविध भूमिका आजपर्यंत त्या दोघांनीही साकारलेल्या आहेत पण मुख्य म्हणजे आजच्या या पहिल्या भागामध्ये पुलंच्या या भागामध्ये त्या दोघांनी सुद्धा आपल्या कला विविध कलाविष्कारातून पुलंच्या भूमिका केलेल्या आहेत नाव तुम्ही ओळखलं हो असेलच तर असे हे आपले दोनही आवडते अभिनेते म्हणजे आनंद इंगळे आणि अतुल परचुरे नमस्कार आनंदेच्या या पहिल्या वहिल्या भागामध्ये आपल्या दोघांचंही स्वागत आहे कार्यक्रमाचा पहिला भाग पुलंना वाहिलेला पहिला भाग साहित्य विश्वाला म्हणजे मला वाटतं की लहानपणापासून वाचनाची सुरुवात कुठून होते पुलंच्या वाचनाने होते म्हणजे पुलंंनी लिहून ठेवलं आपण वाचलं आणि साहित्याची ओळख झालेली आहे आणि तुम्ही दोघांनीही पुलांची भूमिका साकारलेली आहे वेगवेगळ्या भूमिका म्हणजे आत्तापर्यंत पुलांना साकारलेल्या आहेत तर सगळ्यात आधी आनंद दादा तू सांग की आत्तापर्यंत पुलांची भूमिका साकारलीस आणि आज पुलंच्या लेखनाचं अभिवाचन तू करणार आहेस कसं वाटतंय काय वाटतंय अनुभव काय अर्थातच अतिशय आनंद होतो आहे <laughs> आपल्या सगळ्यांचं हे भाग्य आहे की पु ल देशपांडे यांचं लेखन आपल्याला वाचता आलं ते समजून घेता आलं आम्हाला तर साकार करता आलं मी इथे थोडंसं सा सांगेन पटकन की मी पु ल जितकं रंगभूमीवर जेवढा केला वाऱ्यावरची वरात आणि व्यक्ती आणि वल्ली पण मी जे काही शिकलो आहे कामाच्या बाबतीत ते अतुल परचुरेसरांकडनं शिकलो आहे कारण त्यांनी तो आधी साकारलेला होता आणि ते करताना खूप जास्त आनंद असा झाला की आधीपासनं लहानपणापासून पुलंचं वाचन पुलंच्या पुस्तकांचं वाचन करायची आवड होती सवय होती आणि त्यामुळे ती मजा जास्त आली आणि तुम्ही आत्ता म्हणालात तसं की आ, सतीश आळेकर मला वाटतं म्हणाले होते की मराठी साहित्याची मराठी भाषेची गोडी जर कोणाला लावायची असेल तर पहिल्यांदा त्यांना पुलं देशपांड्यांना तर ह्यापेक्षा जास्त आनंद काय असणार खरच खरच अतुल दादा काय सांगशील तू कारण आतापर्यंत आम्ही तुझ्या भूमिका पाहिलेल्या आहेत पुलांना तू जे साकारलं ना अप्रतिम साकारलेलं आहेस तेही पाहिलेलं आहे आज अभिवाचन करायचंय पुलांचं साहित्य वाचताना ते अभिनीत करताना कायमच आनंद हा हा एकच भावना आमच्या मनात असते <laughs> म्हणजे किंबहुना काय म्हणूया भक्तिभावानेच आम्ही प्रत्येक वेळेला पुलं सादर केले अगदी अतिशय भक्तिभावाने कारण कधीही कुठलंही पुलांचं पुस्तक घ्या आणि कुठलंही पान उचलून वाचायला सुरुवात करा तरी तो आनंद मिळणारा आहे आणि प्रत्येक वेळेला गंमत अशी आहे की प्रत्येक वेळेला आपण हे मागच्या वेळेला वाचलं नव्हतं असं वाटतं आणि त्यातनं काहीतरी नवीन मिळतं इतका आनंद मिळतो की आणि पुलं साकारायला मिळणं आम्हाला दोघांनाही याच्यापेक्षा काय मोठं भाग्य असू शकतं म्हणजे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं जे लाडकं व्यक्तिमत्व आहे ते आम्हाला साकारायला मिळालं आणि ते करताना जबाबदारीही होती की इतकं लोकांचं प्रेम आहे की त्याला कुठेही धक्का लागू नये त्यामुळे आम्ही दोघांनीही त्यांची नक्कल नाही केली त्यांची नक्कल करण्याचा आम्ही फारसा प्रयत्न केला नाही भक्त वा, वा। फक्त त्यांना भक्तिभावाने फॉलो केलं म्हणजे कदाचित त्यांची बोलण्याची पद्धत असेल त्यांचे मॅनरिझम्स असतील काही या गोष्टी आम्ही फक्त फॉलो केल्या आणि त्या लोकांना लोकांच्या पसंतीस उतरल्या याचा अर्थ अजूनही आम्ही करतोय म्हणजे <laughs> खरंय खरंय आणि पुलांचा वाचक वर्ग जर आपण बघितला ना तर अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत असा एक मोठा कॅनव्हास आहे त्यांच्या वाचकांचा आणि आता आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करतोय कारण भरपूर वाचन करायचंय आज आपल्याला त्यांनी लिहून ठेवलेलं आहे आणि आता पुन्हा नवीन पिढीपर्यंत आणि जुन्या पिढीला ते वाचन आवडत आहे भावत आहे त्यामुळे त्यांच्यापर्यंत पिढी हे कदाचित पुस्तक घेऊन वाचणार नाही म्हणजे त्यांना गोडी लावायची असेल साहित्याची तर हे कानावर जरी पडलं आणि हे कानावर पडलेलं त्यांना इंटरेस्टिंग वाटलं किंवा हे आपलं हे वाचलं पाहिजे असं जरी वाटलं ना तरी आपला उद्देश सफल झाला बरोबर म्हणजे हे हा कार्यक्रम मी आणि आनंदनी सादर केलेला बघून एका मुलाला जरी एक पुस्तक विकत आणावं आणि वाचावं असं वाटलं पुलाच पुलंच असं नाही कुठलंही पुस्तक म्हणजे आनंद नेहमीच म्हणतो की कुठलंही पुस्तक तुम्ही घ्या पण पुस्तक विकत घेऊन वाचा आणि ती त्याला भयंकर सवय माझी आता सवय गेली वाचनाची खरंच गेली पण तो भयंकर वाचतो खूप छान वाचतो आणि पण ती ती जरी गोडी एका मुलाला जरी लागली आणि पुढच्या पिढीत ती गेली ना तरी आम्हाला खूप समाधान आनंद आनंद म्हणजे या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे की लोकांनी पुस्तकं घेऊन वाचावी फक्त एका लेखकाचं असं नाही मराठी इतकी समृद्ध लेखक लेखन परंपरा आहे आपल्याकडे तर मला असं वाटतं की या कार्यक्रमाचा उद्देशही त्याच्यामुळे साध्य होईल आपण म्हणतो नाही का की लहानपण देई देगा मुंगी साखरेचा रवा प्रत्येकालाच वाटत असतं आपण पुन्हा बालवयात जावं पुन्हा तिथे काय घडलं ते अनुभवावं पुलांनी ते लिहून ठेवलं हो ना आणि काय तुझ्याकडे बालपणीचा काळ सुखाचा असं ते म्हणाले पण पुढे काय आहे वाचूया ना सगळ्यांना पटणारं आणि सगळ्यांना अगदी मनोभावे आवडणारी ही गोष्ट आहे बालपणात जर शाळा नसती ना तर सर्वांच्याच बालपणाचा काळ सुखाचा झाला असता <laughs> सुट्टी सक्तीची आणि शिक्षण ऐच्छिक असावं असं माझं मत आहे याचा अर्थ मला शिकण्याची हौस नव्हती असं नाही पण आंबे पिवळे कसे होतात नारळात गोड पाणी उत्तो कोण गाभुळलेली चिंच झाडावर तयार कशी होते दिवसभर आपण समजा गाणीच म्हटली तर काय होईल याचं शिक्षण द्यायचं सोडून बाकीचेच विषय शाळेत शिकवले जात रोज प्रार्थना करूनही देव आपल्याला गणितात मार्क देताना इतका दुष्ट का होतो या प्रश्नाचं उत्तर मला शाळेत कधीच मिळालं नाही तरी बरं माझ्या लहानपणी जुनंच गणित होतं जुनं गणित शिकलेल्या देवांना तोंडी हिशोबांची उत्तरं हळूच माझ्या कानात येऊन सांगायला काय हरकत होती माझ्या वर्गातल्या विनायक देसायला दिनू आणि मोहन वागळ्याला मात्र ती उत्तरं नेहमी सांगत असणार वास्तविक आम्ही ती घेई जोगेश्वरीच्या रामेश्वराच्याच देवळातल्या देवाचे चांगले घंटा वाजवून लक्ष वेधून घेऊन साष्टांग नमस्कार करून देवा गणितात मला पास कर पुस्तीवर शाई सांडू नको दे अशा मागण्या मांडीत होतो देवानी काही बाबतीत माझ्याशी फारच पार्शालिटी केली होती आपल्याला हवे ते दुसऱ्याला मिळणं याला आम्ही पार्शालिटी म्हणत होतो <laughs> <laughs> माझे बालपण म्हणजे सुमारे आठ वर्षाचा होईपर्यंतचं आयुष्य मुंबई शहरात अंधेरी नजीकच्या जोगेश्वरीत गेलं माझा जन्म मुंबईतल्या गावदेवी भागातल्या किरपाळ हेमराजाच्या चाळीत झाला पण सुमारे पंचावन्न छप्पन्न वर्षापूर्वी गावदेवी गिरगाव वगैरे भागातल्या चाळीचाळीतून राहणाऱ्या काही कारवारकर लोकांनी मुंबई उपनगरात जाऊन राहायचं म्हणून अंधेरीजवळ जोगेश्वरीला सहकारी घरबांधणी केली त्यावेळेला जोगेश्वरीचं स्टेशनही नव्हतं मात्र ही हाऊसिंग सोसायटी हल्ली एकेका इमारतीत दहा दहा पंधरा पंधरा बिराडं राहतात किंवा दहा दहा पंधरा पंधरा मजल्यांच्या इमारती असतात तसली नव्हती चार भिराणांना एक एकच एक मजली टुमदार घर तीन खोल्या पुढे छोटंसं अंगण आणि मागे परस अशी ही वसाहत स्थापन करणाऱ्यांपैकी माझे आजोबा हे एक होते ऋग्वेदी या नावाने त्यांनी ग्रंथही लिहिले या सोसायटीचं नाव होतं सरस्वती बाग पण तिथे राहणारे मात्र तिला सोसायटी म्हणत माझं बालपण ह्या सोसायटीत गेलं आणि ते बालपण सुखाचं करणारी प्रत्येक गोष्ट तिथे होती त्या वर्तुळाकार आणि कधी अर्धवर्तुळाकार बंगल्यांच्या मध्यावर असणाऱ्या क्लबच्या छोट्याशा फक्त तळमजल्याच असलेल्या त्या इमारतीत भरणाऱ्या म्युन्सिपाल्टीच्या शाळेने तेवढा माझ्या सुखात मिठाचा खडा टाकला होता नाहीतर आमची ही सरस्वती बाग सोसायटी काय छान होती फक्त लहान मुलांनी राहावं अशीच सोसायटीतल्या आम्हा सर्व मुलांचे वडील काका मामा वगैरे पुरुष मंडळी सकाळी नवाच्या जेवणं उरकून अंधेरीच्या झुकझुक गाडीत बसून मुंबईत कारकुनी करायला हापिसात जायची त्या काळी बायका नवऱ्याचं नाव चार चौघात उच्चारित नसत दिनूचे बाबा विनूचे बाबा किंवा हे असा उच्चार करीत सोसायटीतली एक बाई नवऱ्याला हापिसच म्हणायची चला बाई हापिस यायची वेळ झाली असं म्हणायची एकदा वडील मंडळी हापिसात गेली की सोसायटीत मुलामुलींचं आणि आयाबायांचं राज्य शाळेतले गोखले मास्तर सलगर डॉक्टर प्रचंड विहिरीवर बसवलेल्या पाण्याचे टाकीचे इंजिन चालवणारा दत्तू मामा आणि रामेश्वराच्या देवळातील पुजारी अशी मोजकीच पुरुष मंडळी उरायची फार फार तर पाच दहा पेन्शनर आजोबा शाळेत काय ते मराठी एरवी सर्व व्यवहार कारवारीतून hmm. आमच्या सोसायटीत दूध घालायला येणाऱ्या रामगुलाम भैयाला आणि नित्यनेमाने वेसाव्याहून मासे विकायला येणाऱ्या कोळणींना देखील कारवारी भाषा येत असे पृथ्वी तलावर कारवारी हापिसात इंग्लिश आणि देवळातल्या भजन कीर्तन पुराणाची की भाषा तेवढी मराठी असंच वाटायचं माझ्या पहिली दुसरीच्या वर्गातल्या वागळे नाडकर्णी वाघ स्थळेकर फेणे देसाई तेलंग वगैरे कोकणी गटात मीच एक तेवढा देशपांडे पण मी द्वैभाषिक आईशी कारवारी आणि वडिलांशी मराठीतून बोलणारा कारण माझे वडीलच तेवढे कोल्हापूरचे बाकी सगळे लोक कारवारचे या साऱ्या सुखाच्या आड जर खरोखर कोणी येत असेल तर ते सकाळी अकरा ते पाच एकेका बाकड्यावर पाच पाच पुरांना बसवून ठेवणारी विशेष प्रसंगी अंगठे धरायला काळ पिळूत घ्यायला टेबलावर हात पालथा घालायला लावून त्याच्यावर रुळाचा मार खायला लावणारी किंवा तोंडी हिशेब चुकला की रांगेत आपल्या खाली उभे असलेल्या हिशेब बरोबर आलेल्या मुलाला आपल्याच कानफटीत मारायला लावून हो गधड्या खाली हे ऐकायला लावणारी शाळा लहान मुलांसाठी सहा रविवार आणि फक्त एक सोमवार असणारा आठवडा सुरू करायला हवा म्हणजे पहा प्रत्येकाचं बालपण किती सुखात जाईल ते काय सुंदर लिहिलंय मला वाटतं कि समस्त लहान मुलांना ना आत्ता आत्ता तू वाचलेला हा लेख प्रचंड आणि पटेलही <laughs> प्रत्येकाच्या मनात सहा रविवार आणि एक सोमवार एकदा शाळेत जाऊन येतं की झालं मग पुढचे सहा दिवस आराम खरं म्हणजे पुलांनी बालपणीचा हा काळ असा लिहिलेला असला तरी प्रत्येकाच बालपण असं असतं आणि प्रत्येकाला तेच वाटत असतं किंवा आपलं आयुष्य किती सीमित असतं ना तेव्हा म्हणजे भाषा पण तू म्हणालास असतं की भाषा पण अगदी लिमिटेड एवढ्याच भाषा जगात चालत असतील हे इतकं छान बालपण असतं बरोबर सबकुच पुलं असं आपण नेहमीच म्हणतो की साहित्यकार नाटककार त्याच्याबरोबर अभिनेते संगीत दिग्दर्शक संगीतकार संवादिनी वादक उत्कृष्ट संवादिनी वादक असं कितीतरी पुलांनी करून ठेवलेलं आहे आणि ते सगळंच उत्कृष्ट करून ठेवलेलं आहे आपल्याला त्यांचं विनोदी लेखन भावतं किंवा पुलं लिहितात ते विनोदी ना ते निखळ विनोद असतो असंही बरेच जण म्हणतात पण स्वतःवरच काहीतरी व्यंग करणं आणि स्वतःवरच विनोदी लेखन करणं हे फार अवघड असतं तुम्ही दोघंही उत्कृष्ट कलाकार आहात विनोदी भूमिका जितक्या उत्कृष्टपणे करतात किंवा दिसतात त्या करण्यामागे खूप मेहनत असते तर पुलंच्या बाबतीत काय सांगशील की असा निखळ विनोद करणं कारण आपल्याला पुढे आता त्यांच्या एका निखळ विनोदावर यायचं आहे मात्र तो स्वतःवरच त्यांनी केलेला आहे हो की नाही ने? मला नेहमी असं वाटतं की आपण जसं अभिनय करताना ज्याला आपण टायमिंग म्हणतो तर पुलंच्या लेखनातच टायमिंग आहे त्यांनी ते, ते लिहितानाच टायमिंगनी लिहिलेलं आहे असं मला काय वाटतं तुम्ही त्याच्यापेक्षा वेगळ्या रिदममध्ये वाचा ते चुकल्यासारखं वाटेल इतकं त्यांनी ते, ते छान फुलवलेलं आहे म्हणजे मला नेहमी असं वाटतं की त्यांच्या विनोदामध्ये क्लायमॅक्स आणि अँटी क्लायमॅक्स याची इतकी मस्त गंमत असायची म्हणजे पटकन उदाहरण म्हणून सांगतो की जेवायला बसलेल्या मुलाला जेव्हा पाहुणे विचारतात काय रे पाचव्या जॉर्जनी काय केलं म्हणतो की सहाव्या जॉर्जला जन्म दिला पण विनोद इथे संपत नाही मी पोळीबरोबर पाहुण्याचाही तुकडा मोडला इथे तो कम्प्लीट करतात ते तर मला असं वाटतं की त्यांचा तो रिदम आणि जगात आत्तापर्यंत मला असं वाटतं स्वतःवर केलेला विनोद हा सगळ्यात जास्त मोकळा निखळ आणि आ... आनंद देणार आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही एकदा स्वतःवर असू शकलात ना की तुम्हाला विनोदही कळतो तुम्हाला जगात चाललेला विनोद कळतो म्हणजे आम्हाला नेहमी असं वाटतं की विनोदी नटांचं विनोदी गंभीर भूमिकाही करतो पण विनोदी नटांचं एक वैशिष्ट्य असतं त्यांना सगळ्या गोष्टी ना अशा प्रोफाईलमध्ये कळतात म्हणजे समोरून होणाऱ्या गोष्टी सगळ्यांनाच दिसतात त्या गंभीर नटांना दिसतात पण विनोदी नटांना प्रोफाईल मधल्या गोष्टी दिसतात आणि म्हणून ते विनोद निर्माण करू शकतात चार्ली चॅपलिन नावाचा एक ओ, जो महान नट होऊन गेला तुम्ही बघा त्यांनी कायम स्वतःवर विनोद केला आणि अलीकडे तर हे फारच आहे की स्वतःवर कोणी काहीही सहन करत नाही इमिजिएटली लोकांच्या भावना दुखतात त्यामुळे स्वतःच स्वतःवर विनोद केलेला बरा बरा त्यामुळे आता आपण स्वतःवरच काहीतरी लिखाण केलेलं आहे स्वतः विषयीच त्यांचं आहे आणि परिचय असा मी या नावाने असामी असामी, नामी तेनी हाँ। असामी असामी हाँ। या नावाने त्यांनी स्वतःचा एक फार गमतीशीर परिचय करून दिलाय असामी असामी पूर्ण नाव पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे पत्ता पुणे चार एवढ्या पत्त्यावर पत्र येतात सगळा दिला तर पाहुणे येतात आता पुणेकर सुज्ञांस आधी काय सांगावे टोपण नाव पुरुष राज पांडे यातील एक तृतीयांश हे तीन मित्र होते त्याच्यातलं एक त्यांचं जन्मतारीख आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस शिक्षण शाळा कॉलेजात गेलो पण शिक्षण झालं असं ठामपणे म्हणता नाहीये ना। <laughs> व्यवसाय सुशिक्षित बेकार पुन्हा संधी मिळाली तर काय व्हायला आवडेल कुठल्या तरी मठाचा बुवा कारण आपल्या देशात युवा शक्तीपेक्षा बुवा शक्तीत जास्त पावरबाज आहे हे मी आता ओळखलेलं आहे फावल्या वेळाचे छंद मुख्य छंद झोप काढणे वेळ उरल्यास अधिक झोप काढणे <laughs> महत्वाकांक्षा काय होती प्रथम कोहिनूर सिनेमाचा डोअर किपर नंतर बोर्डाचा सभासद पूर्ण झाली का छे फक्त एवढं लिहून त्यांनी काय गंमत केली बघ सर्वात आनंदाचा क्षण पुण्यातील एका दुकानदाराने मला दुकानाची पायरी चढत असताना या साहेब असं म्हणलं होतं तो सर्वात दुःखाचा क्षण माझ्या एका कवी मित्राने स्वतःच्या कवितांचं बाळ पानशेतच्या पुरातूनही सुखरूप राहिल्याचं वृत्त मला सांगितलं तो सगळ्यात दुःखद क्षण देव मानता का अर्थातच <laughs> शंकरराव देव यशवंत देव रमेश आणि सीमा देव <laughs> आणि इतर अनेक नेहमीचे ओ सॉरी तुम्हाला तो उपरवाला देव म्हणत असाल <laughs> हो तर मग इतकी भेसळयुक्त धान्य तेल क्षणात होत्याचं नव्हतं करणारी इंजेक्शन गोळ्या भयानक मृत्यू रहदारी यातून आपण अद्याप वाचून राहिले आहोत हे काय देवाच्या कृपेशिवाय आवडता नेता नेता जवळच्या रस्त्याने इष्टस्थळी योग्य भाड्यात नेणारा रिक्षावाला वा। आवडता राष्ट्रीय पक्ष लवकरच स्थापन करावा असं म्हणतोय कसं काय आवडता लेखक शेक्सपियर डॉस्तॉ किंवा वस्की कि वस्की वस्की <laughs> किंवा काफका, आणि रॉकेल संपले आहे या ज्वालाग्राही संगीत नाटकाचे लेखक रामबाऊ कुलकर्णी का देशपांडे ते आता विसरलो <laughs> आवडतं पुस्तक अंकलिपी बँक बुक रेल्वेचं टाइम टेबल टेलिफोन <laughs> डिरेक्टरी यासारखी सामाजिक बांधिलकी असलेली पुस्तकं आवडतात आवडतं नाटक लवकरच येत आहे तारखेकडे लक्ष ठेवा आवडता चित्रपट वीर रसपूर्ण हंटरवाली भक्ती रसपूर्ण संत एम एस रंगम्मा हे मल्याळी किंवा तामिळ असावं <laughs> आवडता कलावंत प्रसिद्ध कुत्रापटातील भालू <laughs> आवडता गायक गायिका वर्षानुवर्ष तेच राग आणि त्याच चीजा म्हणणाऱ्या गवायांप्रमाणे गळा काढून काढून तीच तीच मंगलाष्टक म्हणणारे बडजी आवडते गाणे रण गगन सदन सम अमरा आणि ललना मना नच अघलव शंका अनुहिते सहिते करा यासारखी सुबोध प्रासादिक गाणी आवडतात आवडता मित्र मैत्रीण आवडता मित्र मटा पत्र नव्हे मित्र मैत्रीण मैत्र, इल्ले आवडता पोशाख बाराबंदी सुरवार चिलखत जिरेटोप आणि चढाव आवडता खाद्य पदार्थ हवा आवडता खेळ जुगार आदरणीय प्रतिस्पर्धी खोमेनी आणि <laughs> देशाची सद्यस्थिती अर्थात आशादायक एकदा एकविसावं शतक सुरू होऊ द्या म्हणजे मग कळेल आशादायक का निराशादायक वा किती वेगळ्या पद्धतीचं लेखन आहे बघ खर खरं क्या बात आहे म्हणजे एखाद्याचा परिचय असा असू शकतो अप्रतिम आणि हे मला वाटतं की हे पुलांनाच सुचू शकतं नाही का म्हणजे सुंदर स्वतःचा परिचय ह्यामध्ये जेव्हा माणूस संपूर्ण आजूबाजूच्या परिस्थितीचा या क्षणाला त्याच काय चाललंय ह्याचा अशा पद्धतीने फार गमतशीर आहे फार गिर आहे मुळात ना पुलांना माणसं वाचायला खूप आवडायची माणूस प्रिय कलावंत होते पुलं पुलं हे खरच माणूसप्रिय कलावंत होते माणसं वाचायला खूप आवडायची कदाचित त्यामुळेच व्यक्ती आणि वल्लीचा जन्म झालेला असेल एकोणीशे चव्वेचाळीस साली अभिरुची मासिकामध्ये सगळ्यात पहिलं व्यक्तिचित्र त्यांच्याकडनं लिहिलं गेलं आणि त्यानंतर एकोणीसशे एकसष्ट पर्यंत जी काही व्यक्तिचित्र लिहिली गेली त्याचच मग व्यक्ती आणि वल्ली तयार झालं व्यक्ती आणि वल्ली म्हणजे एक सुरेख प्रवास आहे कितीतरी व्यक्ती भेटतात आपल्याला कितीतरी माणसं त्यांचे वेगवेगळे गुण रंग उलगडत जातात नाही मला वाटतं व्यक्तीने वल्ली अख्खं वाचल्यानंतर असं लक्षात येतं की याच्या पलीकडे नमुने तुम्हाला मिळणं कठीण आहे सगळे <laughs> नमुने त्यांनी गव्हर केलेले आहेत त्यातले आणि असा प्रसंग लिखाणात ना उभा करणं की त्यांचे ते संवाद आणि त्याच्यातला तो विनोद आणि हे सगळं सगळं फारच अप्रतिम आणि म्हणूनच माणसं वाचायला मुलांना आवडायची मी मगाशी म्हणाले तसं अगदी कार्यक्रमाच्या शेवट म्हणजे ह्या भागाच्या शेवटाकडे आपण येतोय आणि पुढच्या अनेक भागांमधनं आपल्याला पुलं उलगडायचे आहेत त्यांच्या लेखनामधनं पण जसं पुलं म्हणायचे की मला वाचायला आवडतात माणसं पर्वतीवर सकाळी फिरायला जाणारी माणसंसुद्धा वाचायला आवडतात आणि माणसानी माणूसच वाचावा मग तो सुंदर वाचावा कुरूप वाचावा सुरूप वाचावा तरुण वाचावा म्हातारा वाचावा पण माणसानी माणूस वाचावा कारण जीवनाविषयीचं चिंतन हे माणसांच्या गर्दीत जितकं होतं तितकं एकांतात होत नाही खरंय आणि हे अप्रतिम असं पुलच लिहू शकतात कार्यक्रमाचा आजचा हा पहिलाच भाग आपण पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे अर्थात महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पद्मश्री पु ल देशपांडे यांना वाहिला पुढच्या भागातनं सुद्धा आपण साहित्याविषयी अशाच छान गप्पा आणि अभिवाचन करणार आहोतच तुर्तास मात्र इथेच थांबूया तुम्ही दोघांनीही अप्रतिम अशी साथ दिलीत आणि खरंच हा कार्यक्रम खुलवलात हा भाग खुलवलात त्याबद्दल आपल्या दोघांचेही आभार धन्यवाद